नमस्कार, मी तुळशीराम शेळके. आपण पाहताय महाराष्ट्र जीवन न्यूजचं हे विशेष अपडेट. आज भारतीय डॉक्टर्स डे. भारतीय डॉक्टर्स डे निमित्तानं मी आज एका विशेष अशा डॉक्टरांची मुलाखत घेण्यासाठी इथं आलेलो आहे. याचं कारण म्हणजे ते स्वतःचा व्यवसाय सांभाळत सांभाळत सामाजिक बांधिलकीसुद्धा जपतात. त्याचबरोबर वेगवेगळी आव्हानं, वेगवेगळ्या आव्हानांचा सामनासुद्धा ते चांगल्या पद्धतीनं करतात आणि केलेलासुद्धा आहे. त्या पार्श्वभूमीवर आम्ही प्रसिद्ध छातीविकार तज्ज्ञ तथा श्वसनविकार तज्ज्ञ Dr. R T. Bharate sir यांची मुलाखत घेण्यासाठी आलेलो आहे. गायत्री मल्टीस्पेशालिटी hospital Latur या ठिकाणी आज आपण सरांची मुलाखत घेणार आहोत. सर, आमच्या न्यूज चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार.
मी आपल्याला सर्वसाधारण पहिला प्रश्न असा विचारतो की आपली कौटुंबिक पार्श्वभूमी काय, कशा पद्धतीनं आपण सांगाल?
माझी तशी कौटुंबिक पार्श्वभूमी म्हणजे जी सगळ्या सर्वसामान्य कुटुंबाची असते तशीच आहे. घरी एक 5-6 एकर जमीन, थोरले भाऊ आणि थोरली बहीण असे आणि आईवडील असे आमचं 5 लोकांचं कुटुंब.
बरं, ओके.
आणि <clears throat> दोन थोरली बहीण आणि भावाचं शिक्षण काही आर्थिक अडचणीमुळे होऊ शकलं नाही, परंतु आईवडिलांनी दोघांनीही कष्ट करून मला शिकवायचा त्यांनी म्हणजे पण केला आणि त्यांनी शिकवलं.
बरं, तुम्ही नेमकं या पेशाकडे कसे आलात किंवा डॉक्टरी पेशाच का निवडलात?
याच्यामध्ये एकतर बऱ्याच वेळेला वैद्यकीय पेशा हा एक श्रेष्ठ पेशा किंवा श्रेष्ठ फॅकल्टी असं समजलं जात होतं त्या काळी.
समजलं, हो.
आणि त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन म्हणजे सेवेबरोबरच इतरही एक ग्लॅमर पण आहे, वैद्यकीय सेवेतून समाधान पण आहे.
सेवेतून समाधान, हो.
आणि बऱ्याच वेळेला मी पण असंच एका आजारी असताना मला काही अनुभव आले आणि त्या अनुभवातून असं ठरवलं की आपण पेशंट होण्यापेक्षा आपणच डॉक्टर का होऊ नये आणि समाजाची किंवा समाजातील सर्वसामान्य रुग्णांची सेवा का करू नये, हा विचार केला आणि या फॅकल्टीकडे वळायचा निर्णय घेतला.
हो. बरं, आज आपल्याला डॉक्टर म्हणून कोणत्या आव्हानांचा सामना करावा लागतोय, कोणती आव्हाने आपल्यासमोर आहेत?
पूर्वी एक 20 वर्षापूर्वी डॉक्टर म्हटलं की एक टेबल, खुर्ची आणि स्टेथोस्कोप, एक छोटंसं क्लिनिक, आणि पेशंट आणि रुग्ण, पेशंट आणि डॉक्टर्स यांच्यामध्ये एक विश्वासाचं वातावरण होतं.
हो.
परंतु जसजशी हे यंत्रसामुग्री, नवनवीन यंत्रसामुग्री येत आहेत, नवनवीन टेक्नॉलॉजी वैद्यकीय क्षेत्रामध्ये अंतर्भूत होत आहे, त्यामुळे या क्षेत्रात यंत्रसामुग्रीमुळे खर्च पण वाढलेला आहे.
हो. ओके.
खर्च वाढलेला असल्यामुळे म्हणजे रुग्णांकडून तसं खर्चाची प्रतिपूर्ती करण्यासाठी काही जे आर्थिक ताण पडतो, त्या आर्थिक ताण पडल्यामुळे पण बऱ्याच वेळेला डॉक्टर पेशंट रिलेशनशिप जी पूर्वीसारखी जी राहायला पाहिजे ती राहत नाही आहे.
आर्थिक हो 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 ते राहत नाही. ओके.
हे एक महत्त्वाचं आव्हान आहे.
बरं.
पण आजही लोकांना विश्वासात घेतल्यानंतर किंवा लोकांची काउन्सिलिंग केल्यानंतर बऱ्यापैकी लोकांचा विश्वास हा डॉक्टरांप्रती आहे.
आहे. बरं, मला एक सांगा सर, कोरोनासारखी महामारी आली, कोविड-19मध्ये खूप मोठी आव्हानं होती. त्या काळामध्ये ती आव्हानं आपण कशा पद्धतीनं पेललात, त्याचबरोबर ती आव्हानं जी होती ती कशा पद्धतीने आपण हाताळलात, काय सांगाल यावर?
नाही, कोविड-19 जेव्हा आपल्या भारतामध्ये आलं तेव्हा सर्वसामान्य जनताच नाही तर डॉक्टर्ससुद्धा घाबरलेले होते, कारण या आजाराची कुठलीच अशी गाईडलाईन्स किंवा फॉर्म्युलेशन असं काही ठरलेलं नव्हतं. यामुळे ट्रीटमेंट कुठली द्यायची त्या पेशंटला आणि काही इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये परदेशातील काही बातम्या किंवा व्हिडिओ क्लिप आल्या होत्या, ज्यामुळे सुद्धा एक प्रकारचं भीतीदायक वातावरण तयार झालं आणि त्यामुळे शासकीय यंत्रणा तर त्यांना हे काम किंवा महामारी आल्यानंतर शासकीय यंत्रणा
शासकीय यंत्रणावर बऱ्याच प्रकारे बोजवारा होताच.
बोजवारा, त्यांच्यावर एक प्रकारे ते तर रेडीच होते, त्यांच्यावर एक ताण आला.
हां हां. ताण आला होता. हो.
परंतु हळूहळू असं जशी जशी रुग्णांची संख्या वाढत गेली तसं तसं खाजगी रुग्णालय यांच्यावर पण एक दबाव वाढला की यांनी पण रुग्णांची सेवा दिली पाहिजे म्हणून.
बरं.
परत तरीसुद्धा बरेच डॉक्टर्स हे पुढे येत नव्हते. तत्कालीन पालकमंत्री आदरणीय अमित भैया देशमुख यांनी आवाहन केलं होतं आणि तत्कालीन जिल्हाधिकारी जी श्रीकांत सर होते त्यांनी पण आवाहन केलं की आपल्या इथून रुग्ण हे पुणे, मुंबई, सोलापूर येथे जात आहेत आणि त्यामुळे ट्रान्सपोर्टेशनमध्ये बऱ्यापैकी काही रुग्णांचे मृत्यू वगैरे झाले, नाही झाले पण होते, दगावले पण होते.
हो हो. हो, दगावू शकतात. हो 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 हो.
त्यामुळे त्याच्यापेक्षा आपण आपल्या इथं जर ट्रीटमेंट दिली तर ते जे होणारे मृत्यू आहेत किंवा जे काही रुग्णांमध्ये आपल्याविषयी जे काही घृणा निर्माण होत आहे डॉक्टरांविषयी, ते काही अंशी कमी होईल.
हं. हं. हं, हं.
तर त्या आव्हानाला प्रतिसाद देऊन त्यावेळी विवेकानंद हॉस्पिटल आणि मी आणि आणखीन एक फुलाबाई बनसोडे हॉस्पिटल असं 3 हॉस्पिटलनी सुरुवातीला होकार दिला.
हं. हो. 3 हं.
मी सुद्धा छातीवर दगड ठेवून ते होकार दिला, कारण माझा हात आमचे एक डॉक्टर्स आहेत त्यांनी वर तुम्ही श्वसनविकार तज्ज्ञ आहात आणि तुम्ही हात का वर करता असं करून हात वर करायला लावला मला.
<chuckles> हं. हं. अच्छा, हां.
हां, भीतच ते तयारी केली, कारण पूर्वीचा मला याचा स्वाईन फ्लूचा अनुभव होता आणि मला कुठंतरी असं वाटलं की आपण बाबा यावेळेस जर आपण या काळात आपण जर नाही जनतेची सेवा केली तर नंतर आपण कुठल्या म्हणजे धाडसाने जनतेच्या समोर आपण जनतेला आपण उत्तर द्यावं.
हं. हं. नक्कीच. बरं, आता डॉक्टर म्हणून नेमका सर्वात जास्त कोणत्या गोष्टीचा आपल्याला आनंद वाटतो?
डॉक्टर म्हणून सर्वात जास्त आनंद तेव्हा वाटतो जेव्हा मी बाहेर एखाद्या मार्केटमध्ये गेलेलो असतो आणि सहज गाडीच्या बाहेर जरी गेलो, डॉक्टर साहेब नमस्कार, ओळख पण नसते, सर मी त्यावेळेला तुमच्या हॉस्पिटलला आलो होतो आणि तुम्ही खूप चांगली ट्रीटमेंट दिली.
हं. हं, हं. हो, जे आदरातिथ्य आपल्याला बाहेर मिळतं. हो, हो. हो, हो.
तसंच जेव्हा पेशंट हा आपल्या हॉस्पिटलमधून जाताना, मग तो गरीब असेल श्रीमंत असेल, आर्थिक याचं काही नाही, त्याच्या चेहऱ्यावर जे हसू येतं, ते हास्य खूप काही देऊन जातं.
हं. हं. श्रीमंत असेल. हां. हो, हो. हास्य. हां, हो. हां, हां. बरोबर आहे, बरोबर आहे.
डॉक्टरांना प्रत्येक गोष्ट ही काही पैशातच मोजतात असं नाही आहे. हा एक चुकीचा गैरसमज आहे की पैसा डॉक्टर म्हणजे पैसा, डॉक्टर म्हणजे पैसा असं नाही आहे.
नाही, नाही. बरोबर आहे, बरोबर आहे.
एक आत्मिक समाधान असतं की आपल्याकडे आलेला रुग्ण हा त्याचं कंप्लीट डायग्नॉसिस झालेलं आहे आणि त्याला आपण त्याचे एक आरोग्यदायी जीवन जगण्यासाठी आपण मदत केलेली आहे, हा एक आनंद असतो.
मदत केली. हो. नक्कीच. आता डॉक्टर म्हणून तुम्हाला नेमकं कोणत्या मानसिक तणावाचा तुम्हाला सामना करावा लागतो का? किंवा कोणते मानसिक तणाव आपल्याकडे येतात काय? काय सांगाल याबद्दल?
नाही, आता याच्यामध्ये मानसिक तणाव म्हणजे बऱ्याच वेळेला काय होतं, आपण डॉक्टर्स हे 24 आवर्स सर्व्हिस तर देतच असतात.
नक्कीच.
हां, पण सर्व्हिस देत असताना कधी कधी लोकांची अपेक्षा ही ट्रीटमेंटपेक्षा हे इतर एंटरटेनमेंटमध्ये लोकांचे, नातेवाईकांची अपेक्षा असते, ते थोडं टाळता आली पाहिजे आणि डॉक्टरांचा जास्तीत जास्त वेळ हा रुग्णसेवा पेशंटमध्ये गेला पाहिजे.
हं, हं. हं. पेशंट, हो, रुग्णसेवेमध्ये. हो, नक्कीच नक्कीच.
बऱ्याच वेळेला ट्रीटमेंट डॉक्टर्स खूप चांगली देत असतात, परंतु कधी कधी नातेवाईकांची भेट झालेली नसते किंवा दुसऱ्या एक कोणाची तरी भेट झालेली नसते, त्यांच्याशी काही इंटरॅक्शन झालेली नसेल तर त्यांना असं वाटतं की काहीतरी वेगळंच चालू आहे आणि आम्हाला सांगत नाही आहेत.
हं. नक्कीच.
ॲक्च्युली तो तसा काही भाव नसतो.
अच्छा.
हे एक आव्हान आहे. दुसरं आहे, डॉक्टर्स हे कधी पण कधी कुठल्या रुग्णांची जात बघून किंवा धर्म बघून ही ट्रीटमेंट देत नाहीत आणि देतही नसतात.
हं. ट्रीटमेंट करत नाहीत. हो. हं.
कारण आम्हाला जे आमच्या फॅकल्टीने जे शिकवलेलं आहे, डायग्नॉसिस हे कुठे जात धर्म बघून बदलत नसतं, ट्रीटमेंट ही सगळ्यांना सारखी असते.
हं. बदलत नसतात. हो, सगळ्यांना सारखेच असते.
त्याच्यामुळे एक मी ही फॅकल्टी निवडण्याचा तो एक मला म्हणजे मी एक आनंद वाटतो.
म्हणजे आनंद वाटतो. नक्कीच. नेमकं आता वैद्यकीय क्षेत्रामध्ये तुमचं पुढचं ध्येय काय आहे?
तर आपलं पूर्वी दयानंद कॉलेजच्या समोर छोटंसं हॉस्पिटल होतं.
हं, हं.
त्याच्यानंतर एक जवळजवळ 6-7 वर्षानंतर मी इकडं आलो.
हं.
आज जवळजवळ एक 20 ते 21 वर्ष झालेली आहेत लातूरमध्ये येऊन मला.
हं, हं.
वैद्यकीय पेशामध्ये जे काही नवनवीन आव्हाने आहेत त्यामध्ये रिसर्च ओरिएंटेड
हं. हं.
किंवा जे काही आजार आता वेगळे व्हायरल डिसिजेस वगैरे येत आहेत त्याच्यावर रिसर्च होणं आवश्यक आहे.
हं.
आणि लातूरमध्ये आता तसं वेगवेगळ्या फॅकल्टीमध्ये चांगली डेव्हलपमेंट झालेली आहे, परंतु आजही लातूरला एक under one roof tertiary care centre जे असायला पाहिजे ते अद्यापर्यंत नाही आहे.
हं.
भविष्यात होतील अशी अपेक्षा आहे.
नक्कीच सर, आता आपण या आपल्या पेशामध्ये कुठलं एखादं संशोधन करत आहात का, किंवा कुठलं संशोधन करण्याचा मानस आहे का? काय सांगाल यावर?
हो, आता मी आता वेगवेगळ्या आमच्या इंडियन चेस्ट सोसायटी आहे, त्या सोसायटीचा मी गव्हर्निंग काउन्सिल मेंबर आहे. परत चेस्ट रिसर्च फाउंडेशन म्हणून आहे, त्याच्यावर पण मी त्या कमिटीवर आहे.
हं, हं. बरं.
आणि स्वतः प्रोफेसर म्हणून राहिलेलो असल्यामुळे माझा मुळातच पिंड हा संशोधनात्मक वृत्तीकडे जास्त आहे.
हं.
कुठलाही पेशंट आला तर त्याला आपण हे फक्त सिमटम्स किंवा लक्षणावरून ट्रीटमेंट देऊ नये, त्याच्या मुळापर्यंत गेलं पाहिजे.
थोडं स्वतःचं रिसर्चसुद्धा असलं पाहिजे त्यामध्ये.
Yes.
सर, एथिकल प्रॅक्टिस म्हणजे काय नेमकं? आणि सध्या नुकतंच प्रसिद्ध अभिनेता आमिर खान यांनी सुद्धा एथिकल प्रॅक्टिसवरती काही भाष्य केले. तर नेमकं एथिकल प्रॅक्टिस म्हणजे काय आणि त्यावर आपण काय सांगाल?
एथिकल प्रॅक्टिस म्हणजे जो पेशंट जे सिमटम्स घेऊन आलेला आहे किंवा जे लक्षणं आहेत त्या लक्षणांच्या मुळापर्यंत जाऊन डायग्नॉसिस प्रॉपर करणे आणि त्याच्याशी संबंधित ट्रीटमेंट ही योग्य मार्गाने देणे, याला एथिकल प्रॅक्टिस म्हणतात.
ओके.
आता जे आमिर खानने मागे जे काही मध्ये कुठली तरी मालिका होती, मला आठवत नाही आहे, त्याच्यामध्ये त्यांनी जे कॉमेंट्स केलेल्या होत्या काही अंशी त्याच्यामध्ये तथ्य आहे. आणि कुठल्याही प्रोफेशनमध्ये एक कुठलाही असेल, मी इतर प्रोफेशनचं नाव घेणार नाही, 90% चांगले लोक असतात, 10% खराब असतात. तसंच आमच्याही वैद्यकीय पेशामध्ये चांगल्या लोकांची संख्या जास्त आहे, परंतु काही लोकांच्या चुकीच्या वर्तणुकीमुळे या पेशाला कुठेतरी गालबोट लागलेलं आहे.
हो, नक्की. जास्त आहे.
जे तुम्हाला जे सांगायचं आहे की तुम्हाला म्हणजे कट प्रॅक्टिस हेच म्हणायचं ना, हां, तर कट प्रॅक्टिस किंवा रेफरल जे प्रॅक्टिस जे असं जे हे जे तुम्हाला सांगायचं आहे हे मुळात चुकीचंच आहे.
हो हो.
आणि म्हणजे नॅशनल मेडिकल कमिशन किंवा मेडिकल काउन्सिल ऑफ इंडिया हे अशा गोष्टीला म्हणजे कुठंही सपोर्ट करत नाही, किंवा इंडियन मेडिकल असोसिएशनचा राज्याचा पदाधिकारी म्हणून आम्ही या गोष्टीला कुठेही सपोर्ट करत नाहीत. कारण डॉक्टरांनी आपल्या रुग्णांचं हितच जपलं पाहिजे आणि त्यांच्या आजाराचं निदान केलं पाहिजे. निदान करत असताना डॉक्टरांच्या रुग्णांच्या आर्थिक नियोजनाकडे सुद्धा कळत नकळत त्या डॉक्टरांचं लक्ष असलं पाहिजे.
लक्ष असलं. सर, सध्या जर पाहिलात तर वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये डुप्लिकेट्सचं प्रमाण जास्त आहे. म्हणजे थोडक्यात सांगायचं म्हणजे आता वेगवेगळे ब्रँड्स हे त्यांचे ट्रेडमार्क्स असतात.
हो,
तसं आता वैद्यकीय क्षेत्रामध्ये सुद्धा व्हायला लागले की त्याच नावाचं हॉस्पिटल इथं लातूरमध्ये उभं करणं किंवा त्याच नावाशी मिळतं जुळतं असं काहीतरी करणं. तर एकंदरीत यावर काय सांगाल किंवा एकंदरीतच यापासून नुकसान काय?
नाही, तुमच्या हे आता जसं ट्रेडमार्क म्हटलं तर आमच्याही क्षेत्रामध्ये तसं ट्रेडमार्कची सिस्टीम आहेच, कारण कायदा हा सगळ्यांनाच असतो.
हो, नक्कीच.
एखाद्या ब्रँडेड हॉस्पिटल किंवा जे मेट्रोपॉलिटन सिटीजमध्ये जे कॉर्पोरेट हॉस्पिटल्स आहेत त्यांच्याच नावाशी साधर्म्य ठेवून किंवा त्यांच्या नावासारखं नाव इथं टाकणं हे सुद्धा चुकीचंच आहे.
चुकीचं.
त्यामुळे रुग्णांचा गैरसमज होत असतो आणि रुग्णांची कुठंतरी गफलत होते.
हो. हो, नक्कीच.
कारण ही आपली सिटी जी आहे हे 2 टायर सिटी आहे आणि पुणे मुंबई हे टर्शियरी केअर सेंटर असतात.
नक्कीच. हो. हो.
आपल्याला आपणही त्या मार्गाने जातोय, परंतु त्याला अजून एक 10 वर्षाचा कालावधी लागेल.
हं.
हे ट्रेडमार्क्स हे आमच्याही सिस्टीममध्ये आहेत आणि कायदा अशा गोष्टींना अलाव करत नाही.
हं, हं, हं.
संबंधित ज्या रजिस्ट्रेशन करणाऱ्या एजन्सीज आहेत, आता आपल्याकडे पूर्वी जे जिल्हा शल्य चिकित्सक यांच्याकडे होतं, आता महानगरपालिकेकडे आहे.
हं, हं. हो. हो, नक्की.
त्यांनी या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे नोंदणी करताना त्या त्या रुग्णालयाची, की हे रुग्णालय म्हणजे अमकं अमकं रुग्णालय हे तर पुणे मुंबईला आहे आणि तुम्ही याच नावाशी साधर्म्य असणाऱ्या रुग्णालयाला परवानगी नाही दिली पाहिजे, जेणेकरून लोकांचा एक वेगळा गैरसमज होत असतो.
हं. हं. नाही दिली.
आणि एक रजिस्ट्रेशन झाल्यानंतर ते म्हणजे त्याला काही अडचण येत नाही.
हं, हं. मला सांगा सर, <clears throat> एक चांगला डॉक्टर म्हणून कसा असावा अशी आपली काय संकल्पना आहे चांगल्या डॉक्टरची?
चांगला डॉक्टर हा त्याने पेशंटचं निदान हे अचूक करावं, रुग्णांच्या आर्थिक गोष्टींकडे पण त्यांनी लक्ष द्यावं.
हं. लक्ष.
समाजामध्ये, कारण आपण समाजाचे घटक आहोत, समाजाची बांधिलकी म्हणून आपण एक कुठंतरी त्यांचा भार उचलला पाहिजे.
हं.
आणि आजही आपल्या देशामध्ये आज जवळजवळ 145 कोटी आपल्या देशाची लोकसंख्या आहे आणि आरोग्याच्या बाबतीत आजही आपण ग्रामीण भागापर्यंत आपली आरोग्यसेवा पोहोचलेली नाही आहे.
नक्कीच.
तर एक भाग, एक समाजाचा घटक म्हणून आपण शेवटच्या घटकापर्यंत आरोग्यसेवा पुरवण्यासाठी डॉक्टर म्हणून मदत केली पाहिजे.
हं. नक्कीच. सर, आता हा पेशा तुम्ही करत असताना, ही वैद्यकीय सेवा देत असताना एखादा असा प्रसंग घडला आहे का की एखादा पेशंट उग्र स्वरूपामध्ये झाला आहे किंवा उग्र झाला आहे, तो तणावामध्ये आला आहे आणि त्या तणावाचं रूपांतर आपल्याशी थोडं वादविवादात झाले, असा काही एखादा प्रसंग झाला आहे का?
हो, हे असं बऱ्याच वेळेला होतं.
हां.
कारण काय असतं, डॉक्टर आपल्याकडे जे प्रसंग उद्भवतात हे बऱ्याच वेळेला आर्थिक चणचण किंवा आर्थिक ताणाताण याच्यामुळे झालेले आहेत.
नक्कीच.
आणि दुसरी गोष्ट, आता मी जेव्हा ICUमध्ये वगैरे, आता आपण बाहेर पुणे मुंबईला वगैरे ICUमध्ये एंट्री देत नाहीत, प्रवेश निषिद्ध असतो.
हं. हो.
परंतु आपल्याकडे लोकांना जर तसं म्हणजे मज्जाव केला तर लोकांचा एक वेगळा गैरसमज असतो की मध्ये काहीतरी चालू आहे आणि आपल्याला येऊ देत नाहीत.
हं. नक्कीच.
ॲक्च्युअली तो एक प्रोटोकॉलचा भाग असतो की रुग्ण हा सिरियस असतो आणि सिरियस असताना नातेवाईकांना मध्ये अलाव करणं, परवानगी देणं किंवा त्यांच्याजवळ बसणं, याच्यामुळे रुग्णांची परिस्थिती अजून गंभीर होऊ शकते आणि त्याला इतर दुसरे इन्फेक्शन पण होऊ शकतात.
नक्कीच, नक्कीच. इन्फेक्शनच्या दृष्टिकोनातून. हो, हो.
हा एक भाग आहे. आणि डॉक्टरांना ट्रीटमेंट देण्यासाठी किंवा डायग्नॉसिस करण्यासाठी रुग्णांनी वेळ दिला पाहिजे.
हं, हं.
आणि डॉक्टर हा कुठल्या पक्षाचा, कुठल्या जातीचा, कुठल्या धर्माचा नसतो. तो डॉक्टर पहिला अगोदर असतो आणि नंतर बाकीचा असतो.
नक्कीच. नंतर बाकीच असतो.
हां, त्यामुळे आता आमच्याकडे सगळ्याच म्हणजे धर्माचे, जातीचे किंवा वेगवेगळ्या राजकीय पार्श्वभूमी असलेले येतात, परंतु आपण त्या अँगलने कधीच कोणाकडे पाहत नाहीत.
हो. जाती धर्माचे. हो. नक्कीच.
हां,
एक शेवटचा प्रश्न घेतो सर. एक हा पेशा निभावत असताना एक सामाजिक बांधिलकी म्हणून आपलं काही योगदान आहे का, किंवा सामाजिक बांधिलकीच्या दृष्टिकोनातून आपण काही कार्य करत आहात का? काय सांगाल आमच्या प्रेक्षकांना?
नाही, आता ते मी आपण जे कार्य करत असतो ते खरं तर सांगायचं नसतं, परंतु तुम्ही विचारलं म्हणून सांगतो.
हो, नक्कीच. नाही, समजलं पाहिजे सर.
बऱ्याच वेळेला शाळेतील मुलं असतील किंवा आता इथं दोन तीन नामांकित कॉलेज आहेत, शाहू कॉलेज आहे, दयानंद कॉलेज आहे, इतरही काही जे गरजवंत मुलं आहेत त्यांना शाळेला म्हणजे कॉलेजला ॲडमिशनसाठी आर्थिक मदत करणे किंवा इतरही कळत नकळत आपण मदत करत असतो.
हां. हं. हं. हं, हं.
त्या तसं तर आपण हे सांगायचं नसतं.
हं. हां, हां.
हा माझा पिंड हा पूर्वीपासून आहे, विद्यार्थी दशेपासून.
हो, नक्कीच.
मी जेव्हा MBBSला होतो, मी फर्स्ट इयर पास झालो की मी ते पुस्तकं विकत नव्हतो.
हां. हां.
मी ते पुस्तकं
बरं. गरजवंत विद्यार्थ्यांना.
गरजवंत जे आहे त्यांना द्यायचो, की आपल्याला जो त्रास झाला आहे तो दुसऱ्यांना होऊ नये ही अपेक्षा.
हां, हां. दुसऱ्यांना होऊ नये.
आणि आजही मी ती गोष्ट फॉलो करतो मी.
नक्कीच. नक्कीच. तर डॉक्टर म्हणजे देव नाही, परंतु देवापेक्षा सुद्धा कमी नाही. अनेक वेगवेगळ्या दुर्धर आजारापासून आपला बचाव करणारे सुद्धा डॉक्टर असतात. खरं पाहिलं तर डॉक्टर भराटे यांचं जर नाव घेतलं तर हे डॉक्टरी पेशासोबतच एक आपली सामाजिक बांधिलकीसुद्धा उत्तमरित्या सांभाळतात. यांचं वैशिष्ट्य सांगायचं म्हटलं तर एखाद्याची आर्थिक बाजूसुद्धा खूप चांगल्या पद्धतीनं हे हाताळतात आणि ज्या पद्धतीनं जेवढ्या पद्धतीनं आपल्याला त्या पेशंटला, त्या रुग्णांना सेवा देता येईल चांगल्या प्रकारे आणि जी मदत करता येईल ती मदतसुद्धा डॉक्टर भराटे हे करत आहेत आणि करत आलेत.
तर असे डॉक्टर भरपूर या समाजामध्ये असतात. त्यापैकी डॉक्टर Bharate RT आहेत. रुग्णांनीसुद्धा, पेशंटनीसुद्धा कुठल्याही उग्र स्वरूपाचं मत धारण न करता किंवा डॉक्टरांना कुठलाही त्रास न देता जर आपली ट्रीटमेंट वेळेवर व्यवस्थित घेतली तरीसुद्धा वेगवेगळ्या आजारापासून लवकरात लवकर, कारण मानसिकता, पेशंटची मानसिकतासुद्धा तितकीच जबाबदार आहे असंही आपल्याला म्हणता येईल. खरं म्हटलं तर डॉक्टरांच्या बाबतीत मी एवढंच म्हणेन की प्रत्येक दुर्धर आजारापासून वाचवतात तुम्ही, रुग्णांसाठी स्वतःची झोप मोडतात तुम्ही, नाही पाळली जात जेवणाची वेळ तुम्ही, सदैव हजर असतात रुग्णाच्या सेवेत तुम्ही, गंभीर रुग्णाचा श्वास बनणारे देवदूत तुम्ही, रुग्णाला जीवनदान देऊन प्रत्यक्ष येणाऱ्या यमदूताला परत पाठवणारे सुद्धा तुम्ही. खरं तर ह्या काव्यपंक्ती खूप काही सांगून जातात आणि ह्याच काव्यपंक्ती नव्हे तर याच्यापेक्षा जास्त काव्यपंक्तीसुद्धा डॉक्टरावरती लिहिता येतील. जितकं लिहावं तितकं कमीच आहे. असे हे डॉक्टर आपल्या जगामध्ये, आपल्या देशामध्ये आहेत आणि या डॉक्टरामुळे खरं तर जीवनदान, त्याचबरोबर वेगवेगळ्या ज्या सामाजिक बांधिलकी आहेत त्यासुद्धा जपल्या जात आहेत. आपण हे अपडेट पाहिलात, त्याचबरोबर आम्हाला आमचं हे अपडेट कसं वाटलं ते आम्हाला कमेंट करून कळवा. आपल्या प्रतिक्रिया, आपल्या सुझाव आम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्या. धन्यवाद. धन्यवाद.
धन्यवाद.